खडकी तालुका मालेगाव येथील रहिवासी नितीन पवार हे मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत होते. विद्युत वाहिनीच्या देखभाल दुरुस्तीचे काम करत असताना नितीन पवार यांचा दुर्दैवी अपघात झाला, ज्यामध्ये त्यांना त्यांचे दोन्ही हात गमवावे लागले होते, ज्यामुळे नितीन पूर्णपणे परावलंबी झाले होते. MPSL कंपनीने देखील नितीनकडे दुर्लक्ष केले. त्याला हवी असलेली गरजेची मदत त्याला मिळाली नव्हती. त्यामुळे त्याच्या कुटुंबाला आणि नितीनला आपल्या उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न होता. नितीनने वेळोवेळी अनेकांकडे न्यायासाठी धाव घेतली, कंपनी कर्मचाऱ्याकडे विनवणी केली, मात्र कुणीही नितीनला मदत केली नाही. शेवटी नितीन याने 12 बलुतेदार मंडळाचे अध्यक्ष माननीय बंडूकाका बच्छाव यांच्याकडे धाव घेतली. काकांना आपली व्यथा सांगितली. बंडू काकांनी सर्व हकीकत समजून घेतली. त्यानंतर MPSL कंपनीशी वारंवार पत्रव्यवहार बंडू काकांनी केला, पण कंपनीने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे बंडू काकांनी थेट धडक मोर्चा काढत MPSL कंपनीला घेराव घातला व नितीन पवारला भरघोस अशी मदत मिळावी म्हणून आंदोलन केले. त्याची परिणती म्हणून कंपनीने आपली चूक मान्य करत आज रोजी नितीन पवारला 10 लाखाचा धनादेश सुपूर्द केला. तसंच ह्या आधी देखील आर्थिक मदत नितीनला मिळावी अशी एकूण 19 लाखांची भरघोस मदत नितीनला बंडू काकांच्या पुढाकाराने मिळाली. शिवाय दरमहा 12,000ची पेन्शन देखील लागू झाली. आपल्या मागण्यांनी आपली दखल फक्त बंडू काकांना जाणवली आणि आपल्याला आयुष्यभराची मदत मिळवून दिली. याबद्दल नितीन पवारच्या कुटुंबियाने बंडू काका बच्छाव यांचं औक्षण करून आभार मानले.
अनेक वर्षापासून काम करत होतो MSEBला, तर माझे अपघात घडला, तर मी 2 वर्षापासून मला काही न्याय भेटत नव्हता. तेवढं आपले स्वप्नील भाऊ होते मानक्याचे, स्वप्नील भाऊंनी मला काकां त्यांच्याकडे पोच केलं. मग काकांनी, बंडू काकांनी मला खूप सहकार्य केलं, मला न्याय मिळवून दिला. मी अनेकाकडे गेलो तर कोणी मला न्याय दिलेला नाही. मला असं 2-2.5 वर्षापासून वाऱ्यावरती सोडलं होतं, तर पण बंडू काकांनी पूर्ण पूर्ण ताकद लावून मला न्याय मिळवून दिला. सो आभार करतो.
शेजारीच असतात, मी त्यांच्या शेजारी असतो. 2 वर्षापूर्वी त्यांच्यावर काळाने घात घातला, त्या दुर्दैवाने त्यांचे दोघं हात गेले. हात गेल्यानंतर त्याच्या म्हणजे निकामी झाले सगळे, आज बी निकामीच आहेत. पण जे इकडे तिकडे दीपक भाऊ, नितीन भाऊ, त्यांचे आईवडील, सगळे परिवार रानोरान फिरले, परंतु त्यांना कोणीही मदत केली नाही. एक दिवशी स्वप्नील दादा देवरे आम्हाला भेटले. आमचे मित्र व दीपक भाऊ, नितीन भाऊ स्वप्नील दादाला घेऊन बंडू काकांकडे गेलो. बंडू काकांनी सांगितले की आपण काही ना काही याच्यावर मार्ग काढू. त्यावेळी अक्षरशः बंडू काकांनी ढाढाढ रडले होते नितीन भाऊची परिस्थिती पाहिल्यानंतर आणि बंडू भावांनी उपाशी तापाशी आंदोलन केले, उपोषण केले. त्याच आज हा सोन्याचा दिवस उगून उगच नितीन भाऊ यांना आज चेक रूपाने पैसे अदा करण्यात आलेले. त्याच पद्धतीने स्वप्नील भाऊ यांनी देखील आपला अनमोल वेळ दिला आणि आज तो दिवस उगला. आणि मी गावकऱ्यांच्या वतीने, पवार परिवाराच्या वतीने, माझ्या मित्रमंडळीच्या वतीने बाळा बरुचेदार तसेच स्वप्नील भाऊ देवरे आणि बंडू काका यांचे भरभरून आभार मानतो.
माझा भाऊ, लहान भाऊ MPCL कंपनीमध्ये काम करत होता, परंतु त्याच्या दुर्दैवाने त्याचे दोघं हात गमवावे लागले. परंतु आम्ही 2 वर्षे बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु आम्हाला कोणी आमचं दुःख झेलत नव्हतं. परंतु आमचे भावाचे मित्र स्वप्नील दादा देवरे यांनी एक दिवशी विषय घेतला की आपण काकांकडे जाऊ आणि काका नक्कीच तुमचा हा मार्ग काढतील याच्यातनं. मग आम्ही काकांकडे गेल्यानंतर काकांनी सविस्तर माहिती विचारली. माहिती विचारल्यानंतर काकांनी सांगितलं कसं झालं, काय झालं, आणि मग ती माहिती विचारून आणि काकांनी कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करत असताना काका जवळजवळ 2 वर्षे झटले आणि काम पूर्ण म्हणजे पूर्ण क्लिअर केलं काकांनी. आणि काकांनी त्याच्या म्हणजे लाईफटाईम जीवनासाठी इतकी भरभरून मदत केली की काकांचे उपकार आम्ही कधी जिंदगीभरसुद्धा विसरणार नाही. कारण की काकांचे म्हणजे आम्ही जुने कार्यकर्ते नव्हतो, एक गरीब कुटुंबातले आम्ही एक गरीब शेतकरी होतो. परंतु काकांनी इतकं काही सहकार्य केलं आम्हाला की त्या सहकार्य म्हणजे आमच्या ह्या पिढीने नाही पण येणाऱ्या पुढच्या पिढीने सुद्धा उपकार फिटणार नाही काकांचे आणि स्वप्नील भाऊंचे. कारण की आम्हाला म्हणजे त्याला दोघं हात गमावल्यानंतर कुठलाही आधार नव्हता, परंतु काकांनी खूपच भयंकर आधार दिला आणि त्याची पेन्शन पण चालू केली, कारण की त्याला भरीव मदत पण दिली. त्याच्याबद्दल मी काकांचे इतके ऋणी आहे की काकांचे मी मरेपर्यंत उपकार विसरणार नाही आणि थांबतो. आम्हाला 25 लाखापर्यंत मदत करून दिलेली.
अच्छा.
फार फिरलो, परंतु आम्हाला कोणीच न्याय मिळाला नाही. आणि सुनील भाऊ मानक्याचे, स्वप्नील भाऊ मानक्याचे आणि बंडू काका यांनी इतके उपकार केले आमच्यावरती, खूप खूप देव मिळाले आणि त्यांनी आम्हाला न्याय मिळवून दिला. त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत.
या प्रसंगी बंडू काका बच्चव यांच्या जनसेवेचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिवाय खडकी ग्रामस्थांनी काकांचे विशेष आभार मानले. या प्रसंगी धनादेश प्रदान करताना MPSL वीज कंपनीचे मॅनेजर पवन कुमार, श्री बंडूकाका बच्छाव, अरविंद देवरे साहेब, भैयासाहेब खैरनार, माणकेचे सरपंच स्वप्नील देवरे, सूर्यप्रकाश देवरे की उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
आज नितीन पवार यांना जो चेक दिला त्याबद्दल काय सांगा काका?
नितीन पवार हा ग्रामीण भागातला सर्वसामान्य कुटुंबातला एक युवक होता. MPCL कंपनीमध्ये काम करत होता. त्याची त्या ठिकाणी शॉक लागून त्याला त्याचे दोन हात गमवावे लागले. तो अनेक ठिकाणी त्यांनी चकरा मारत अनेक संघर्ष केला, परंतु त्याला न्याय काही मिळाला नव्हता. जेव्हा आपल्याकडे आला, आपण त्याचा सगळा जी परिस्थिती होती, अडचणी होत्या त्या जाणून घेतल्यात आणि आपण संबंधित MPCL कंपनीला वारंवार विनंती केली. त्याच्यानंतर मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या मागे लागलो, त्यांच्या बऱ्याच त्रुट्या शोधून काढल्यात आणि त्यांना त्या निराधार परिवाराला आणि वाऱ्यावर सोडलेल्या नितीन पवारला जवळपास आजचे 10 लाख रुपये आणि मागचा 4.5-5 लाखाचा चेक, म्हणजे असे जवळपास त्याला आज 15 लाख रुपये मिळालेले आहेत. या 15 लाखामुळे निश्चितच नितीन पवारच्या कुटुंबाला मोठा आधार मिळालेला आहे. तो स्वतःचा काहीतरी उद्योग टाकेल आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला दर महिन्याला 12,500 रुपये पेन्शन मिळाली, हे एक मोठं समाधानाची बाब आहे. म्हणून या परिवाराला एक जॉब सॅटिस्फॅक्शन असतं. स्वतःने एखादं काम हातात घेतलं, एखादं आंदोलन हाती घेतलं आणि ते जेव्हा फलित प्राप्त होतं आणि यशस्वी होतं त्यावेळेला एक आनंद असतो. आम्हा सगळ्या बारा बलुतेदार मित्रमंडळाला त्याचा आनंद आहे. या मंडळामध्ये मानक्याचे स्वप्नील देवरे यांनी हा विषय आणलेला होता. साजवाळचे फौजी सतीश आप्पा यांनी आणलेला होता. या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आणि सन्मान्य सुनीलजी गायकवाड असतील, गुलाबजी पगारे असतील, बंटी कोते असतील, भरत लाडके असतील, माझ्याबरोबरचे समाधान ठोंबरे असतील, या सगळ्या मंडळीने या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, पाठपुरावा केला. त्यामुळेच हे सगळं न्याय नितीन पवारला मिळाला. एक आत्मिक समाधान आहे, जॉब सॅटिस्फॅक्शन आहे, असंच मी या म्हणेल आणि त्या परिवाराला आधार मिळाला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.